आपले आपले बावळट किती आहेत मराठ्याचं वाटोळं करणारे एवढ्या घराण्यासाठी. शाळा कोणाच्या आहेत रे? यांच्या. तुम्ही ज्याला नेता म्हणतात ना मावश्या हो, मराठ्या हो, करतो का फी माफ ते एखादी बार? मग नेता तुमचा आहे कस काय? कारखान्यावाला साखर उधार देतो का फुकट? त्याच्या तिथं मांजरी हागात्यात त्याच्या साखरेवर कारखान्यात मांजरी हागात्यात, मांजरी खऱ्याने पावसाने भिजत आहेत. दिलं का गमीला भरून साखर एखाद बार आपल्याला? नाही. थोबाड आणायला पाहिजे तुमचंच. शाळा त्याची, कॉलेज त्याचे, गुऱ्हाळं त्याचे, गुळ पावडर त्याचंच. परत ते दारू काढायचं त्यानेच आणलंय मागून कारखान्याच्या, आहे का नाही? मागून चिटकेलंय ना त्याचंच. आ मळी की तो आपलं मळी फुकट देतो का मळी? अय खाली काय बघतात? कारखान्यावाला मळी फुकट देतो का आपल्याला मळी? करा ना मतदान मग. अ राखेल डीलर कोण आहे? नेत्याचं पोरग. देशी दारूचे दुकानं कोणाचे आहेत? नेत्याच्या पोराचे. बिअर बार जाना प्यायला. महाशिवाला दांडके नाना उद्यापासून दारू प्यायला गेली का? होऊन द्या काय व्हायचं, जाऊन दे महाराष्ट्रात बाहेर घाण. दारू प्याता मोठं त्यांना करता. परत म्हणतात गरीब गरीब होत चालले, श्रीमंत श्रीमंत होत चालले. कारण मतदान त्यांना कशाला गरीब होईन देव? शाळा त्याची, कॉलेज त्याचे, गुऱ्हाळं त्याचे, गुळ पावडर त्याचंच. परत ते दारू काढायचं त्यानेच आणलंय मागून कारखान्याच्या, आहे का नाही? मागून चिटकेलंय ना त्याचंच. आ मळी की तो आपलं मळी फुकट देतो का मळी? अय खाली काय बघतात? कारखान्यावाला मळी फुकट देतो का आपल्याला मळी? कारण मत
मराठा नेता मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सहाव्यांदा उपोषण केलं. पंचवीस सप्टेंबरला उपोषण नवव्या दिवशी सोडलं. यामध्ये मराठा बांधवांना संबोधित करताना त्यांनी अनेकांवर टीका केली आहे. यावेळी त्यांनी मराठवाड्यातील नेत्यांना उद्देशून बोलताना खरमरीत समाचार घेतला. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी वारंवार केलेल्या आरोपांवर त्यांनी उत्तर दिलं. जरांगेंनी नेमकं काय म्हटलं ऐका.
आता हे आपले आपले बावळट किती आहेत मराठ्याचं वाटोळं करणारे एवढ्या घराण्यासाठी. शाळा कोणाच्या आहेत रे? यांच्या. तुम्ही ज्याला नेता म्हणतात ना मावश्या हो, मराठ्या हो करतो का फी माफ ते एखादी बार? मग नेता तुमचा आहे कस काय? कारखान्यावाला साखर उधार देतो का फुकट? त्याच्या तिथं मांजरी हागात्यात त्याच्या साखरेवर कारखान्यात मांजरी हागात्यात, मांजरी खऱ्याने पावसाने भिजत आहेत. दिलं का गमीला भरून साखर एखाद बार आपल्याला? नाही. थोबाड आणायला पाहिजे तुमचंच. शाळा त्याची, कॉलेज त्याचे, गुऱ्हाळं त्याचे, गुळ पावडर त्याचंच. परत ते दारू काढायचं त्यानेच आणलंय मागून कारखान्याच्या, आहे का नाही? मागून चिटकेलंय ना त्याचंच. आ मळी की तो आपलं मळी फुकट देतो का मळी? अय खाली काय बघतात? कारखान्यावाला मळी फुकट देतो का आपल्याला मळी? करा ना मतदान मग. अ राखेल डीलर कोण आहे? नेत्याचं पोरग. देशी दारूचे दुकानं कोणाचे आहेत? नेत्याच्या पोराचे. बिअर बार जाना प्यायला. महाशिवाला दांडके नाना उद्यापासून दारू प्यायला गेली का होऊन द्या, काय व्हायचं जाऊन दे, महाराष्ट्रात बाहेर घाण दारू प्याता मोठं त्यांना करता. परत म्हणतात गरीब गरीब होत चालले, श्रीमंत श्रीमंत होत चालले. करा ना मतदान त्यांना. कशाला गरीब होईन देव?